आज आपण आंबोळी बघणार आहे, सगळ्यांची फेवरेट अशी आणि छोट्या मुलांना तर खूप छान असा पौष्टिक पदार्थ आहे. तुम्ही देऊ शकता छोट्या मुलांना स्कूलमध्ये आंबोळी आणि टिफिनवर दिलं तर मुलं चटणीसोबत, सॉससोबत, कोणतीही चटणी, टोमॅटो चटणी, चण्याच्या डाळीची चटणी, हिरवी चटणी, कोणत्याही चटणीसोबत खूप टेस्टी लागते आणि पटकन बनतेसुद्धा, तव्याला चिपकत नाही आणि एकदम हेल्दी अशी ही आंबोळी तुम्ही नक्की करून बघा. आणि जाळी बघू शकता, खूपच अशी जबरदस्त आलेली आहे. तर कशी करूया, चला पटकन रेसिपी बघू, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. आंबोळी बनवण्यासाठी इथे आपण 1 वाटी उडीद डाळ छिलके नसलेली आणि त्याच वाटीने 3 वाट्या तांदूळ घ्यायचे आहे. तर एक कोणतीही वाटीचं प्रमाण घ्या, तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले त्याच वाटीने उडदाची डाळ घ्यायची आहे. तर तुम्ही एकत्रसुद्धा हे भिजत टाकू शकता किंवा चण्याची डाळ सॉरी उडदाची डाळ वेगळी आणि तांदूळ वेगळे असंही टाकू शकता. मी एकत्र टाकलेले आहे. 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. आता धुवून झालेली आहे, त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं, भिजेल एवढं आणि थोडंसं वरती. नंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच मेथीदाणे घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. याने छान असा कलर छान येतो, पौष्टिक तर होतातच आणि टेस्टही खूप छान येते. तर आता याला भिजवत ठेवूया 5 ते 6 तासासाठी. 5 ते 6 तासात आरामात ही भिजल्या जाते. भेटूया 5 ते 6 तासानंतर. 5 ते 6 तास झालेले आहे आणि डाळ आणि तांदूळ बघू शकता मस्त असे भिजलेले आहे. तर आता याला आपण ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर एक मिक्सरचं जार घेतलं आणि त्यामध्ये ही डाळ जी आहे ना, डाळ तांदूळ जे मिक्स केलेलं आहे आपण सगळं, ते यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही असं झारा घ्या, म्हणजे एक्सेस वॉटर जे आहे ना ते त्यामध्येच गळून जाते, जास्त पाणी येत नाही. आणि लागलं तर तेच पाणी आपल्याला भिजत टाकलेलं पाणी यूज करायचं आहे. एक दोनदा फिरवलं नंतर ग्राइंड झालं नाही, त्यामुळे मी तेच पाणी जे भिजत टाकलेलं होतं तेच पाणी यामध्ये टाकणार आहे आणि याला पुन्हा ग्राइंड करून घ्यायचं आहे. तेच पाणी वापरल्याने काय होते की छान असं पीठ आंबतेसुद्धा आणि आंबट होते. म्हणून म्हटलं की 2 ते 3 पाण्याने चांगले स्वच्छ डाळ तांदूळ धुवायचं आणि चांगलं पिण्याचंच पाणी त्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला जेणेकरून हे ग्राइंड करताना वापरता आलं पाहिजे. आता सगळी डाळ तांदूळ जे आहे ना मी सगळं ग्राइंड करून देते, चांगलं असं बारीक दळल्या गेलं पाहिजे. आता सगळं दळून झालेलं आहे, याला छान मिक्स करायचं आणि ठेवून द्यायचं याला रात्रभर किंवा 10 ते 12 तासासाठी मुरण्यासाठी. तर एकदा सगळं मिक्स करायचं. आता हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे, तर स्टीलच्या भांड्यात किंवा काचेच्या भांड्यातच ठेवा. आणि मी याला गंज डब्यामध्ये ठेवलेलं आहे, तर याला डब्याला झाकण लावायचं नाही आहे, याला बाहेरच्या हवेची सुद्धा गरज असते फर्मेंट होण्यासाठी, त्यामुळे मी याच्यावर ताट झाकलेलं आहे. आता मी डब्बा घेतला, तुम्ही गंज घेऊ शकता स्टीलचा, जेवढा गंज नव्हता माझ्याकडे, कारण की जेव्हा आपण फर्मेंट करायला ठेवतो तेव्हा ते उतू जाते किंवा खूप वरती येते, तर ते गंजाच्या बाहेर नाही गेलं पाहिजे, म्हणून मी असा खोलगट डब्बा घेतलेला आहे. तर हा दुसऱ्या दिवशी बघू शकता मस्त असं पीठ आंबलेलं आहे. हा जाळी बघू शकता, खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे. आता खूप तळाला होतं हे पीठ आणि फुगून बघू शकता फर्मेंट होऊन छान असं खूप वरती आलं. तर अशा प्रकारचंच आपल्याला पीठ फर्मेंट झालेलं पाहिजे. आहा, आता एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर खूप जाडसर हे पीठ आहे, याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागणार आहे. तर त्याच्या आधी आपण यामध्ये छान असा जो आपलं आंबोळी आहे छान अशी नरम भरपूर वेळ राहण्यासाठी यामध्ये पोहे टाकून घेणार आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवू आणि यामध्ये पोहे जे आहे ना छान असे मी स्वच्छ धुवून 2 पाण्याने स्वच्छ धुवून त्याला भिजवत ठेवले, भिजवून घेतले. नंतर त्याला ग्राइंड करून घ्यायचे आहे. तर याला आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकू आणि थोडंसं पाणी टाकून याला चांगलं ग्राइंड करून घेऊ. चांगलं एकसारखं ग्राइंड झालं पाहिजे. तर मी बघू शकता याला ग्राइंड करून घेते. थोडंसं पाणी टाकलं आणि याला ग्राइंड करून घेतलं. आता हे जे आहे सगळं आपल्याला याच्यामध्ये जे मिश्रण आहे त्यामध्ये टाकून चांगलं एकजीव करायचं आहे. आता सगळं एकदा चांगलं मिक्स करायचं. खूप जाडसर आहे, यामध्ये आपल्याला पाणी टाकावं लागणार आहे. तर इथे मी उकळतं पाणी नाही, पण याला पाण्याला चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. तर मी इथे 1 ग्लास पाणी घेतलेलं होतं, तर अर्धा ते पाऊण ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे. नंतर इथे चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं पुन्हा एकदा मिक्स करायचं. बघू शकता मस्त असं मिक्स झालेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी थोडीशी अजून पातळ पाहिजे, त्यामुळे मी जे पाणी राहिलेलं होतं ते पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. तर मी हे गरम पाणी करून घेतलेलं होतं 1 ग्लास, म्हणजे उकळतं पाणी नाही, फक्त गरम करून घेतलं होतं चांगलं कडकडीत. आणि नंतर त्यामध्ये मी थोडंसं पहिले मिसळवलं आणि नंतर आता राहिलेलं म्हणजे 1 ग्लास पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. आता आपल्याला आंबोळी बनवून घ्यायची आहे, म्हणून मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे, 2 ते 3 थेंब, आणि छान असं पसरवून घ्यायचं.
गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तावा गरम झाला आहे तर गॅसची फ्लेम लो ठेवायची. थोडंसं तेल 2 ते 3 थेंब स्टार्टिंगला, नंतर पाण्याचा छिडकाव दिला आणि यावर आपल्याला आता आंबोळी टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आंबोळी टाकत असताना गॅसची फ्लेम एकदम लो पाहिजे. आणि बघू शकता अशा पातेल्याने मी याने टाकलेली आहे. तर याला छान असं पसरवून घ्यायचं, जेवढी आपल्याला आंबोळी पाहिजे छोटी मोठी. आणि आंबोळी ही थोडीशी जाडसरच असते. नंतर थोडंसं जे तेल आहे कडेकडेला टाकून घ्यायचं आणि थोडंसं मध्येसुद्धा तेल टाकून घ्यायचं आहे. आणि आंबोळी टाकत असताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि नंतर टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करायची. आता नंतर मग तेल टाकायचं. तेल टाकल्यानंतर बघू शकता 1 मिनटाच्या जवळपास आपल्याला लागेल हे शिजण्यासाठी किंवा 1 मिनटाच्या कमीही लागू शकतो. आणि अशी पटकन ही उलटल्या जाते, बिलकुल त्रास होत नाही उलटायला किंवा काही. तर एक साईडनेच ही शिजवतो आपण किंवा दोन्ही साईडने तुम्ही शिजवू शकता जर आवडत असेल तर. आणि जाळी बघू शकता इतकी सुंदर आलेली आहे आणि जाळी आलेली आहे तर खूपच मस्त अशी आपली आंबोळी झाली आणि दिसायला खूप सुंदर, खायला स्वादिष्ट अशी ही आंबोळी खूप छान होते, पटकन होते. चला याला काढून घेऊया. आता याला छान असं एका याच्यामध्ये काढून घेऊ आपण. जाळी बघू शकता मस्त अशी आलेली आहे. आहा. आणि पुन्हा आता याच्यानंतर आपण पुन्हा आंबोळ्या अशाच बनवून घेऊ. तर पुन्हा गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि मग थोडंसं तेल टाकणं गरजेचं नाही आहे एकदा पहिल्यांदा टाकल्यानंतर, पण तरीसुद्धा एक थेंब तेल टाकायचं आणि पाण्याचा छिडकाव द्यायचा, थंड करायचं आणि नंतर मग अशा प्रकारे पुन्हा टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम लो ठेवायची आंबोळी टाकत असताना. तुम्हाला छोट्या मोठ्या किती साईजच्या पाहिजे त्यानुसार करू शकता, पण आंबोळी ही जाडसरच असते. आणि टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. थोडंसं कडेकडेने तेल टाकून घ्यायचं, थोडंसं 1-2 थेंब वगैरे असं, आणि थोडंसं मध्ये. आता गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे तर अर्ध्या 1 मिनटाच्या नंतर छान अशी आंबोळी शिजल्या जाते. तुम्ही दुसरीही साईड शिजवू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर मग एक साईडने शिजवलं तरी काही हरकत नाही. छान असं शिजल्या जाते आणि छान अशी जाळी बघू शकता, मस्त अशी जाळी आलेली आहे.
अशा प्रकारे मी सगळ्या आंबोळ्या ज्या ना करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघू शकता आंबोळ्या रेडी आहे आणि मस्त असे नरम झालेले आहे. आहा, भरपूर वेळ असे नरम राहतात. मुलांना टिफिनवर तुम्ही हे देऊ शकता आणि घरी ब्रेकफास्टसाठी आणि झटपट होते ही आंबोळी. नक्की ट्राय करा, खूप छान लागते, यम्मी लागते. कोणत्याही चटणीसोबत खायला, टोमॅटो चटणी, डाळीची चटणी, अशा चटणीसोबत खूपच जबरदस्त अशी लागते. नक्की प्रयत्न करा आणि पटकन होते, काढायलासुद्धा त्रास जात नाही, जाळी खूप छान येते. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा जर सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते.